नमस्कार, मी स्वप्नील अनिल जाधव, राहणार वाढवणा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. मी आज उदगीर जळकोट विधानसभेमध्ये सर्व मायबाप जनतेला मी एक विनंती, एक आव्हान करीत आहे. आजपर्यंत प्रस्थापित राजकीय लोकांनी आपल्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी माझ्या सर्व मायबाप जनतेचा फायदा घेतला. तो फायदा इथनं पुढं घेऊ नये म्हणून हा एक छोटासा प्रयत्न, तुमचा एक मुलगा, तुमचा एक भाऊ म्हणून तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी थांबावे ही मी तुम्हाला विनंती करतो. आज उदगीरसारख्या ठिकाणी सूतगिरणी असेल, दूध डेअरी असेल, पूर्ण लोकांची बेरोजगारी असेल, आपल्या पिकाचा भाव असेल, या प्रत्येक गोष्टीला आजपर्यंत न्याय देण्याचं काम कुठल्याही प्रस्थापित राजकीय लोकांनी केलेलं नाही. पण एक आशा म्हणून, एक ऊर्जाचं नवीन स्रोत म्हणून, तुमचा एक भाऊ म्हणून तुम्ही माझ्या सर्वजण पाठीशी थांबावी ही माझी विनंती आहे. माझा ध्येय एकच आहे, आजपर्यंत प्रत्येक घरातला थोर असेल, ज्येष्ठ असेल किंवा 18 वर्षाचा एक मुलगा असेल किंवा 16 वर्षाचा एक मुलगा असेल, एक नवीन रक्त ज्यावेळेस त्याचं तयार होतं त्यावेळेस त्याला फक्त एकच गोष्ट जर भासत असेल तर तो पैसा आहे. आणि तो पैसा म्हणजे कष्ट करण्यासाठी त्याला पुणे, मुंबई, गोवा, हैदराबाद या अशा ठिकाणी या तालुक्यातनं जावं लागतं. पण त्याची मायभूमी, त्याची जन्मभूमी ही उदगीर, जळकोट या विधानसभेतले छोटे छोटे गावातले आहे. पण त्याच्या पोटाची खळगी भरण्यासाठी त्याला पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी स्थलांतर व्हावं लागतं किंवा त्याला पोटाचा प्रश्न सोडवण्यासाठी, त्याला भाकरीच्या तुकड्याकडे बघण्यासाठी त्याला तिथे जावं लागतं. तर मला हे खूप दिवसापासून मनाला खटकत आहे आणि हे तुम्हाला पण निश्चितच खटकत असेल. माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की आपल्या तालुक्यातला व्यक्ती दुसऱ्या तालुक्यात किंवा दुसऱ्या जिल्ह्यात गेला नाही पाहिजे, त्याची भाकर ह्याच तालुक्याला निर्माण झाली पाहिजे. आज मला वाटतंय भरपूर दिवस न होता स्थानिक आमदार ते ज्या दिवशी आमदारांची शपथ घेतली त्याच वेळेस त्यांना मंत्रिपदाला स्थान मिळालं. स्थान मिळाल्यानंतर त्यांनी आतापर्यंत 4 वर्ष भरपूर असे कामं केलेत असे लोक सांगतात. पण त्यांनी रस्ते केले, त्यांनी हे केलेत. त्या रस्त्यावर धावण्यासाठी सायकल, मोटरसायकल हवी का नाही? त्या मोटरसायकलीला घेण्यासाठी माझ्या सामान्य जनतेकडे पैसे नाहीत किंवा ती घेण्याची ऐपत नाही. तर ती घेण्याची ऐपत का नाहीये? तर ती का नाहीये तर ह्या तालुक्यात कुठल्याही प्रकारच्या कंपन्या नाही, कुठल्याही पिकाला भाव दिला जात नाही, कुठल्याही शेतकऱ्याला त्याचं नुकसान भरपाई मिळत नाही. का भेटत नाही? तर इथले पालकमंत्री नाही, इथले आमदार दुसऱ्या जिल्ह्याला पालकमंत्री दिले, त्यांचे लक्ष केंद्रित तिथं आहे. तर आपल्यासारख्या मोठा तालुका, भरपूर अशी लोकसंख्या, भरपूर असं जनसंपर्क असलेला हे सगळा क्षेत्र, इथं मला वाटतं आपल्या जिल्ह्याला कमीत कमी 6 मंत्री पद भूषवले गेले. त्याच्यातले 2 मुख्यमंत्री पद. स्वर्गीय विलासराव देशमुख असताना लातूर जिल्हा हा नावलौकिक होत होता. कालांतराने ते स्वर्गवासी झाले. त्याच्यानंतर ह्या जिल्ह्याला, ह्या तालुक्याला कीड लागल्यासारखं झालं. कुणीही यायचं, कुठेही आमदारकी लढवायची, कुठेही काही करायचं, कसं तरी आपलं मंत्रीपद भूषवायचं आणि नंतर तालुक्याचा प्रश्न असेल, जिल्ह्याचा प्रश्न असेल, राजकीय त्यांच्या त्यांच्यामध्ये भांडणाचा स्रोत निर्माण होत गेला. प्रत्येकजण सांगत गेलं की बाबा ह्याचा पाय इथं वडला पाहिजे, त्याचा पाय इथं वडला पाहिजे. ठीक आहे, तुमचं राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही काहीतरी तुमचा निर्णय घेताय, पण माझ्या सामान्य जनतेची काय चूक आहे की बाबा की ह्यांनी का हे भोगावं सगळं आणि कशामुळे भोगावं? आपल्या उदगीरसारख्या ठिकाणी डेअरीचा प्रकल्प स्वर्गीयवासी चंद्रशेखरजी भोसले साहेब आमदार असताना त्यांनी प्रयत्न केला. तो प्रयत्न केल्यानंतर त्याच्यानंतर कुणीही प्रयत्न केला नाही. पटोरे साहेब आपले आमदार असतील, त्यांनी तो प्रयत्न केला तिथं, त्याच्यानंतरही कुणी सूतगिरणीचा प्रश्न कोणी निर्माण केला नाही. सूतगिरणीचा माल इथनं लंडनसारख्या ठिकाणी आपल्या तालुक्यातनं जात होता, तो बंद पडला. प्रस्थापित लोकांनी ह्यांचा हेवादेवा टिकवण्यासाठी ह्यांची वरचढ निर्माण झाली आणि वरचढ निर्माण होत असताना ह्या प्रत्येकाला असं वाटलं की हा नेता झाला किंवा तो नेता झाला तर माझ्या पुढं जाईल, पण तुम्ही तालुक्याचा कधीही विचार नाही केला. सगळ्यांना माझं आव्हान आहे, इथनं पुढं आपल्या तालुक्यातला व्यक्ती इथंच तालुक्याला काम केलं पाहिजे, आपल्या शेताला हमीभाव भेटला पाहिजे, शेताची पीक जे घेतलेलं ठिकाण आज आपलं मला वाटतं उदगीर शहर हे 3 राज्याला केंद्रबिंदू ठरलेलं आहे. तिथं मोठं आडत लाईन आहे आणि तिन्ही राज्याचे मला वाटते थोडे थोडे लोक आपल्या तालुक्याला येतात, तिथंही त्यांनी ते प्रक्रिया बघितली पाहिजे. ह्या सगळ्यांना एकच पर्याय, ह्या सगळ्यांचा एकच पर्याय. माझं विनंती तुम्हाला आव्हान असेल की स्वप्निल जाधव म्हणजे मी तिथं तुम्हाला तो प्रश्न सोडवल्याशिवाय शांत बसणार नाही. आणि मी स्वतः आज आव्हान करतोय तुम्हाला, आपल्याला आपल्या तालुक्यात रोजगार निर्माण करायचा आहे. हकनकवाडी सारख्या गावाला तुम्ही तिथं MIDC घोषित करता, ती MIDC cancel करता आणि तिथं आज मला वाटतं ती पाटी हकनकवाडीची MIDC पाटी आहे, ती पाटी आत्ता गंजून गंजून आज त्याला 25 वर्ष होत आलीत, अद्यापही त्या MIDCचा काही निर्णय नाही. आणि माझे स्थानिक आमदार असतील, इथले मंत्री असतील, तर त्यांनी ते चांदेगावचा प्रकल्प चालू केलाय. उठत्यात सुटत्यात नारळ फोडत्यात, नारळाला पैसे लागत नाही, 10-20 रुपये लागतात, पण ते बजेट महाराष्ट्राचं बजेट मला वाटतंय अख्ख्या उदगीर तालुक्यालाच भेटलेलं आहे. पण उदगीर तालुक्यामध्ये विकास होतोय विकास होतोय असं चर्चा चालू आहे. कृपया करून ह्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. माझं तुम्हाला आव्हान आहे की ह्या नारळ फोडण्याच्या प्रक्रियेला तुम्ही जे आव्हान मी तुम्हाला देतोय, त्या नारळ फोडण्याच्या प्रक्रियेला कुठं एवढं बजेट येतंय का की बाबा हे सगळं बजेट महाराष्ट्र राज्याचं सगळं बजेट तालुक्यालाच दिलंय का, याची पण शहानिशा झाली पाहिजे. 4 वर्ष झाले साहेब, आमच्या तालुक्याचा प्रत्येक नागरिक तुमच्याकडे आशेने बघत होता. आज 4 वर्षानंतर तुम्ही जो झपाटा लावलाय नारळ फोडण्याचा, कृपया करून त्याला योग्य ते न्याय द्या, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. आणि माझ्या सर्व नागरिकांना, माझ्या मायबाप जनतेला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की तुम्ही प्लीज कृपया ह्या अशाही कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. विनाकारण तुमच्या मताची विभाजणी करू नका. बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला सांगितलंय, मतदान हा विकू नका, मतदान राजा आहे आणि तो राजाच राहा. माझ्यासमोर भरमसाठ लोक आहेत की त्यांच्याकडे माझ्यापेक्षा 1000 पटीने पैसे आहेत. मी एक सामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे, एक गरीब मोलमजूर कष्ट करून खाणाऱ्याचा मुलगा आहे आणि माझ्याकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्यावं, मी तुमच्याकडनं हीच अपेक्षा बाळगतो. आणि माझं आव्हान, मी 2 शब्द तुम्हाला जे सांगितलेत ते तुम्ही ग्रहण करावेत, हीच माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे.